शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
दोन हजार सोळामध्ये विजया रहाटकर प्रकरणात वेगळ्या विदर्भाची मागणी करण्यासाठी सभा झाली होती. त्या सभेच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं होतं. या प्रकरणी शिवसेनेच्या अनेक जणांवर गुन्हे दाखल झाले होते. यावेळी अनेकांना जेलही झाली होती. यामध्ये पंधरा दिवस जेलमध्ये राहावं लागलं होतं. याचवेळी सेंट्रल जेलला सलीम कुत्ता नावाचा त्र्याण्णव मधील बॉम्ब स्फोटातील आरोपीही होता. आमदार नितेश राणे यांनी सलीम कुत्ता आणि शिवसेनेचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या सोबतचा एक व्हिडिओ व्हायरल केल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. याबाबत खुलासा करण्यासाठी सुधाकर बडगुजर यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन स्पष्टीकरण दिलंय.
पालकमंत्र्यांनी जे सभागृहामध्ये आरोप केलेत, मला असं वाटतं त्यांनी योग्य माहिती घेतली नाही. माहिती जर घेतली असती दोन हजार सोळामध्ये विजया रहाटकर प्रकरणामध्ये वेगळ्या विदर्भाची मागणी करण्यासाठी त्यांची सभा या ठिकाणी झाली आणि त्या सभेच्या विरोधात आंदोलन या ठिकाणी शिवसैनिकांनी केलं होतं. शिवसैनिकांनी आंदोलन केलं होतं आणि त्यामध्ये अनेक शिवसैनिकांवरती गुन्हे दाखल केले गेले होते. त्यामध्ये मलाही चौदा पंधरा दिवस मी जेलमध्ये होतो. आमच्या गाडेकर ताई असतील त्या होत्या, माझ्याबरोबर तो साबी होता, पवन मटेल होता, दीपक दातीर होते, अनेक लोक त्यामध्ये जेलमध्ये गेले होते. पंधरा दिवसाचा जेलचा सहवास त्या ठिकाणी झाला आणि त्यामध्ये जे बॉम्बस्फोटचे आरोपी असतील त्या ठिकाणी जेलमध्ये, सेंट्रल जेलमध्ये होते. आम्हाला तर माहिती पण नाही की कोण आरोपी काय, कुठल्या संदर्भात आहे काय, आम्हाला काही कल्पना पण नाही. आणि ज्या राजकारणात येण्यापूर्वीपासून माझ्यावरती एकसुद्धा साधी एन सीसुद्धा दाखल नव्हती. ज्या काही केसेस दाखल झाल्यात त्या राजकीय हेतूने, आंदोलनाने प्रेरित होऊन गुन्हे दाखल झाले.
बॉम्बस्फोटशी जे सलीम गुत्ताचं नाव त्या ठिकाणी जोडलं गेलं, त्यांना तर ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये अटक झाली असेल ना. मग दोन हजार सोळामध्ये मला मला ज्यावेळेस अटक झाली ते नाशिक सेंट्रल जेलमध्ये जर असतील ते, तर त्यामध्ये कैदी म्हणून त्या ठिकाणी मी सुद्धा मला सुद्धा अटक झाली होती, मी सुद्धा एकत्र त्या ठिकाणी आलो होतो. म्हणजे जे काही बेबनाव केलेला आहे, मॉर्फिंग जे केलेलं आहे ते मला असं वाटतं चुकीचं आहे. त्याचा नीट अभ्यास त्यांनी केला पाहिजे. गुन्हेगार जर जेलमध्ये असेल तर तो बाहेर आला कसा? देवेंद्र फडणवीसांनी त्या ठिकाणी स्टेटमेंट केलं आहे, उपमुख्यमंत्र्यांनी, तो पे रोलवरती आल्यानंतर सार्वजनिक जीवनामध्ये तो वावरू शकतो, जाऊ शकतो. अशा संदर्भात काही आमची भेट झाली असेल, अशा संदर्भात आमचं हे झालं असेल किंवा हे झालं असेल तर सार्वजनिक कार्यक्रमामध्ये तर माहीत नाही.
आता आपली पुढची भूमिका काय आहे?
आणि माझे संबंध न होते, कधी नाही, यापुढे नाही, यामागेही पण नाही. मी सेंट्रल जेलला गेलो होतो चौदा दिवस, त्या ठिकाणी ते आरोपी म्हणून तिथं होते, त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी आरोपी म्हणून वावरलेलो आहे. त्या व्यतिरिक्त काही
भाऊ, हे हे फोटो कुठले आहेत आणि तुमचा डान्स करतानाचा एक व्हिडिओ व्हायरल होतो, तो नेमकं काय प्रकरण आहे?
मी म्हणालो ना, सार्वजनिक जीवनामध्ये कुठे भेट झाली असेल मला माहीत नाही, पण मॉर्फिंग पण असू शकतं. आणि पोलीस सहकार्य पोलिसांना सहकार्य करण्याची आमची पूर्ण तयारी आहे.
तुमच्या एका कार्यकर्त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे पवन.
हा, घेतला असेल ना, मग ते माहिती घेतील ना, माहिती काढतील ना. तो जर जेलच्या बाहेर कशा करता आला, पेरोलवर आला की आतमध्ये भेट झालेली आहे, ते स्पष्ट होईल ना.
भाऊ, तुम्ही नारायण राणेंवरती गुन्हा दाखल केला होता कुठे?
Vision न्यूजसाठी दीपक कुलकर्णी, नाशिक.